हॅलो फ्रेंड्स, आजचा व्लॉग आहे खूप आगळा आणि वेगळा. आजच्या व्लॉगमध्ये ना तुम्हाला रेसिपी पाहायला मिळणार आहे, ना तुम्हाला देवपूजा पाहायला मिळणार आहे, काहीच नाही. आज दिवसभर खूप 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 बिझी होते, त्यामुळे जमलंच नाही बाकीचं काही शूट करायला. पण म्हटलं आता डेली व्लॉगिंग चालू केलं आहे तर डेलीचा एक व्लॉग तर गेलाच पाहिजे ना, त्यामुळं म्हटलं चला काही नाही तर आता ह्या कपड्यांच्या घड्या घालते. दुपारच्या लाईव्हच्या हे कपडे आहेत आपले, जे की ड्रेसचं लाईव्ह घेतलं होतं दुपारी, तर त्याच्या घड्या घालतीये. म्हटलं आता घड्या घालता घालता अशीच रिकामी बसणार आहे आणि मोबाईल बघणार आहे, तर तो मोबाईल पाहण्याऐवजी तोच शूटिंगला लावावा, व्हिडिओ करावात आणि तुमच्याशी गप्पा माराव्यात. मस्त असं दुपारचं लाईव्ह झालेलं आहे बघा दोनचं, आणि त्याच्यामध्ये खूप सारे ड्रेसेस दाखवलेले आहेत आणि ते जे ड्रेसेस आहेत आता मी घड्या घालून ठेवतीये. ड्रेसच्या लाईव्हला थोडंसं जास्त पसारा पडतो, कारण प्रत्येक ड्रेस ओपन करून दाखवला जातो, त्यामुळे ड्रेसच्या लाईव्हला थोडंसं प पसारा पडतो आणि ड्रेसचं लाईव्ह झालं की आवरायलाही थोडासा वेळ लागतो. साडीच्या लाईव्हला असं काही होत नाही, कारण एक साडी ओपन केली जाते आणि बाकीच्या साड्यांचे कलर तशाला तसे दाखवले जातात, त्यामुळे साडीचं काही वाटत नाही आणि ड्रेसचंही काही वाटत नाही. खरं तर सवय झालेली आहे आणि ह्यामध्येच मला खूप आनंद मिळतो, कामामध्येच खूप आनंद मिळतो, खूप छान वाटतं. काम केलं की कसं दिवस आपला कुठे उगवला आणि कुठे संपला कळतच नाही. दुसऱ्याच्या भानगडीमध्ये <laughs> पडायला टाईमच मिळत नाही. आणि पहिल्याचपासून हे रुटीन आहे मैत्रिणींनो. अगोदर जरी हा व्यवसाय करत नव्हते तर त्याच्या अगोदर जॉबला जात होते. जॉबलाही सकाळी उठायचं, आवरायचं, टिफिन करायचा, बाकीची जी कामं होतील ती करायची, जायचं. आल्यानंतर राहिलेली कामं, स्वयंपाक, जेवण आणि झोपायचं की दुसऱ्या दिवशी पुन्हा आपल्या कामाला. म्हणजे पहिल्याचपासून हे असं रुटीन आहे. आणि कोरोनाच्या नंतर हा व्यवसाय चालू केला आहे, तर तेव्हापासून तर मग ह्यामध्येच दंग आहे. आणि आता तर सांगते अक्षरशः मला मुळीच वेळ पुरत नाही. सकाळी उठल्यापासून सहा वाजेपर्यंत तर बारा काय आणि एक काय तोपर्यंत कामही चालूच असतात. सकाळचं उठलं, घरातलं आवरलं, मुलांचे डबे केले, मुलं शाळेत गेली, कॉलेजला गेली की त्यानंतर आपली घरातली कामं, स्वयंपाक, हे ते सगळं सगळं सगळं. त्यानंतर दुपारचा लाईव्ह, त्यानंतर लाईव्ह झाल्यानंतर बुकिंग घ्या, पॅकिंग करा, पार्सल, असं सगळं चालू असतं आणि छान वाटतं. खरंच सांगते, मी तर म्हणते प्रत्येक स्त्रीने कुठलंही काम म्हणजे कुठलं कुठलं तरी तिला ज्याच्यामध्ये आवड आहे किंवा जे आवडते ते काम नक्कीच करावं, कारण त्यामधून एक वेगळाच आनंद मिळतो. आपण काम करतो, बिझी राहतो, आनंदही मिळतो आणि प्लस आपल्याला पैसेही मिळतात. आणि जो पैसा आपल्या कामाचा मिळालेला असतो तो आपल्या ला एक वेगळाच आनंद देऊन जातो. तो पैसा वेगळाच आनंद देऊन जातो आणि खूप छान वाटतं. आणि त्याच्यामध्ये खूप म्हणजे आपण बिझी राहून जातो दिवसभरामध्ये. कुणाचं काय चाललं आहे, कुठे काय झालं आहे, कुणाचं काय आहे, ह्याच्यामध्ये वेळच मिळत नाही ह्या गोष्टींकडे लक्ष द्यायला. आणि तसंच राहावं प्रत्येकाने, मला तर असंच आवडतं. मी तर पहिल्यापासून असंच राहते. कुणी माझ्यासमोर कुठला विषय बोलत असेल तरीही म्हणते नका बोलू, जाऊ द्या, ज्याच्या त्याच्या गोष्टी ज्याला त्याला माहीत असतात. आपण बोलणारे कोण, हो की नाही? बरोबर आहे, आपण बोलणारे कोण? <laughs> आणि त्याच्याबद्दल दुसऱ्या व्यक्तीबद्दल बोलून आपण आपल्या कर्मामध्ये वाढ का करून घ्यायची? कारण आपण तर कोणाविषयी चांगलं बोलतच नाही. <laughs> शक्यतो बरीच माणसं अशी असतात ती कधीच कोणाविषयी चांगलं बोलत नाहीत. एखाद दुसरी असतात की जी खरंच कोणातरी विषयी पाठीमागे चांगलं बोलतात. ओके, तोंडावर तर सगळेच चांगलं बोलतात, तसं तोंडावर कोणाची वाईट बोलायची हिंमत नसतेच खरोखर. एखादं असतं की जे चुकले तर वाईट आहे, तर हे तुझं वाईट आहे असं म्हणणारी व्यक्ती एखादी असते. पण शक्यतो सर्रास सगळ्यांचं कसं असतं की पाठीमागेच बोलू शकतात, पुढे आपल्या तोंडावर समोर येऊन कोणी काही आपल्याला विचारू शकत नाही. पण कसं मला मुळीच आवडत नाही का आपण एखाद्याच्या मागे एखाद्याविषयी बोलायचं आणि त्याच्या त्याच्याविषयी बोलून आपण आपल्या कर्मामध्ये पाप वाढवून घ्यायचं, हो की नाही? <laughs> असं मला तरी पर्सनली वाटतं. ओके, <laughs> बाकी ज्याचं त्याचं मत, ज्याची त्याची इच्छा, हो की नाही? पण मला असं वाटलं म्हणून मी तुमच्याशी बोलले. असं आहे माझं दिवसभराचं रुटीन. बघा, उठल्यापासून सगळं चालू असतात घरातली कामं हे ते, आणि त्याच्यानंतर लाईव्ह, लाईव्हच्या घड्या घाला, बुकिंग करा, पॅकिंग करा. जर एखादा शब्द डबल डबल होत असेल तर ॲडजस्ट करून घ्या, कारण की आज ना रेसिपी आहे ना देवपूजा आहे की ज्या विषयावर मी तुम्हाला सांगू शकेल आणि बोलू शकेल. आज हा व्लॉग असा घेतलेला आहे आणि मग त्याच्यामध्ये तुमच्याशी बोलत आहे असं, हो की नाही? चला, आणि खूप सुंदर आयुष्य असतं मैत्रिणींनो, खूप सुंदर जगायचं, आपण आपल्याच नादामध्ये राहायचं, ना कुणाचं म्हणजे ह्याच्यामध्ये पडायचं, ना आपण कोणाच्या ह्याच्यामध्ये पडायचं, ना आपल्या ह्याच्यात कोणी पडलं तर त्याच्याकडेही दुर्लक्ष करायचं. माझा तर तोच फंडा आहे की पहिल्याचपासून कोणामध्ये पडायचं नाही आणि कोणी आपल्यात पडलं तरी पण बाबा तुझे कर्म तुझ्यापाशी, माझे कर्म माझ्यापाशी म्हणायचं आणि आपण आपल्या वाटेने सरळ चालत राहायचं. असंच चांगलं आणि असंच प्रत्येकाने राहावं असं मलाही वाटतं. खरोखर असं राहावं प्रत्येकाने, चांगलं आहे ते असं राहिलेलं. बाकी काय चालूच असते आपलं रोजचं. आता ह्या घड्या घालून घेणार आहे. घड्या घातल्याच्या नंतर मस्त असं पॅकिंग करून ठेवेल, प्लास्टिकच्या पिशव्यांमध्ये पॅक करून ठेवेल. नुसत्याच घड्या घालून ठेवून जमत नाही, पॅकिंगही व्यवस्थित करून ठेवावं लागतं. का तर ही स्वीटी, सिम्बा आणि ह्या स्वीटाची पिल्लं असे जर कपडे त्यांना उघडे दिसले तर बाप रे बाप येणार आणि त्या कपड्यांवरती बसणार, झोपणार. त्यांना खूप आवडतं कपड्यांवरती. आमचे जरी कपडे डेलीचे असे जर काढून ठेवले आणि म्हटलं की नंतर घडी वगैरे घालूयात. तर त्या कपड्यांवर येऊन पण मस्त आरामात बसतात, त्यांना खूप आवडतं. मग मी त्यासाठी आहे ना अगोदर सगळी कामं ठेवते आणि ही हे काम मात्र लाईव्ह झाल्यावरती सगळ्यात पहिलं करून घेत असते आणि मग बाकीची कामं करायची, असं असतं. जिला जे आवडतं ना तिनं ते करावं, मला तर असं वाटतं, खरंच सांगते. आणि बऱ्याच मैत्रिणी आहेत ज्या काही ना काही तरी करत असतायत, असं क्वचितच तर सगळ्याच जणी सगळं करत असतात. कोणी काय करेल, प्रत्येकाचं वेगवेगळे छंद असतात आणि प्रत्येकीनं आपला छंद जपावा आणि त्याच्यामध्ये काहीतरी काम करावं, कारण की त्यामधून थोडं पैसेही मिळतात, वेळही जातो आणि बाकीच्या गोष्टींकडे आपलं लक्ष राहत नाही. आपण आपल्याच कामामध्ये दंग राहतो. अक्षरशः माझं आता सध्याचं रुटीन तेच चालू आहे मैत्रिणींनो. आणि तुम्हाला सांगते, एकतर घर, मुलं, शाळा, कॉलेज, मुलांचे, घरातलं, प प्लस हा आपला बिझनेस, ह्याच्यामध्येही वेळ द्यावा आणि प्लस आता नवीन हा व्लॉगिंग चॅनल चालू केलेला आहे, ह्यामध्येही वेळ द्यायचा, व्हिडिओ काढावा, असं म्हणजे इतकी आवड आहे मला तर खरंच खूप आवड आहे. पहिल्यापासून आहे ना मी बऱ्याच म्हणजे जेव्हापासून मी ह्याच्यामध्ये आले ऑनलाईनच्या बिझनेसमध्ये लाईव्ह सेशन चालू केलं, जवळजवळ त्याला दोन ते अडीच वर्ष झाले, पण तो चॅनल काही कारणास्तव गेला, त्यामुळे हा नवीन चॅनल एंजल फॅब्रिकवाला आपण ओपन केला. पण तेव्हापासूनची जी सवय पडलेली आहे ना, तेव्हापासून माझं चाललेलं आहे की एक आपण व्लॉगिंगचाही चॅनल खोलावा, व्लॉगिंगही करावं, कारण खूप सारे व्लॉगिंग डेलीचे व्लॉग बघत असते मी बऱ्याच जणांचे, ते पाहिले की असं वाटायचं अरे आपणही चालू करावं, किती छान ना, किती मस्त वाटतंय ना डेलीचं रुटीन शेअर करावं आणि त्याला किती जणं सपोर्ट करतात, किती छान छान कमेंट करतात, किती छान असं म्हणजे. आणि एखाद्याला किती म्हणजे आता मी ह्याच्यावरूनच सांगते तुम्हाला, ऑनलाईनच्या बिझनेसवरनंच, ह्याच चॅनलवरनं सांगते की आपण एक एक म्हणजे अशी सवय झाली की रोज लाईव्ह घ्यायचं, रोज आपण जायचं लाईव्हला, रोज आपलं काम करायचं, तर आपल्याला त्या कामाची जेवढी सवय होते ना तेवढीच पाहणाऱ्यांनासुद्धा होते. एवढ्या छान छान मैत्रिणी ऑनलाईनच्या माध्यमातून भेटल्यात आणि बापरे काय म्हणजे त्यांना एवढं हे वाटतं ना आपल्याविषयी आपलेपणा, प्रेम, आपुलकी, ना कधी त्यांनी आपल्याला पाहिलंय ना कधी आपण त्यांना पाहिलंय, फक्त ऑनलाईनच्या माध्यमातून रोजचं लाईव्हमधून ओळख होत झालेली असते, रोजचं लाईव्ह सेशनमधून बोलणं होतं कमेंटद्वारे, पण त्याच्यातूनच एवढं प्रेम मिळतं भरभरून, तर बास रे बास. तर कधी कधी वाटतं अरे यार खरंच आपण किती नशीबवान आहोत की आपल्याला ऑनलाईनच्या माध्यमातूनही एवढं प्रेम मिळतंय, असं खूप छान वाटतं ह्या गोष्टीचं. आणि खरंच तुमच्या मनापासून सगळ्यांच्या ऑनलाईनवाल्या मैत्रिणींचे आभार की खरंच मला तुम्ही खूप चांगल्या मिळालेल्या आहात आणि खूप छान सपोर्ट करताय आणि कायम असाच सपोर्ट करत राहावा हीच तुम्हाला हे करेल, रिक्वेस्ट करेल, हो की नाही असं. चला मैत्रिणींनो, फार बोलली असेल, आजच्या व्हिडिओमध्ये तर दुर्लक्ष करा. जर कुठली गोष्ट पटली नसेल तरीही दुर्लक्ष करा, पटली असेल तर मनावर घ्या, नसेल पटली तर सोडून द्या. बाकी काहीच नाही जास्त बोलणार. आणि असं आज बोल असं ठरवलं की काय बोलू यार मी आज, काय बोलू, काय आज विषयच नव्हता माझ्याकडे. पण मी म्हटलं नाही, मला खाडा पण करायचा नाही आहे व्लॉगिंगचा, तर चला व्लॉग तर टाकायचाच आहे, तर हा व्लॉग टाकूयात आणि जे मनाला वाटेल जे सुचेल ते बोलूयात. असं करून आजचा हा व्लॉग तुमच्यापर्यंत येईल.
तर मी परत आलो आहे व्लॉगमध्ये. आता सगळ्यांचं जेवण झालं आहे आणि आता आपण डेझर्ट खाणार आहोत, आईस्क्रीम. आणि हे बघा स्वीटीचे पिल्लू, हे किती क्यूट आहे ना. कमेंटमध्ये सांगा, स्वीटी सारखंच आहे हे.
स्वीटी सारखंच आहे ते,
कमेंटमध्ये सांगा हे स्वीटी सारखं आहे का?
मिक्स कलरचं आहे, स्वीटी सारखं.
मिक्स कलर
तीन ब्राऊन
आणि तीन ब्राऊन आहेत.
आणि एक
तर इथं आईस्क्रीम आणली आहे. अमय दादा लेट नाईट आलता ते त्यांनी त्याने आईस्क्रीम आणली आहे. तर आता आईस्क्रीम खायची आणि झोपायचं. तो भेटूया परत एकदा व्लॉगमध्ये. असे नवीन नवीन व्लॉग येतच राहील, तर एन्जॉय करा. तुम्ही पण आईस्क्रीम खायला या.
दाखव ना त्याच्याकडं.
आता तुम्ही पण आईस्क्रीम खायला या. आणि आता भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. तोवर तक बाय बाय.